बिहारच्या पराभवाचे हादरे महाराष्ट्रापर्यंत. ठाकरेसेनेनं काँग्रेसला डिवचलं. बिहार फक्त ट्रेलर, भाजपचा ठाकरेंना इशारा. बिहारचा निकाल लागला आणि विरोधकांच्या दारुण पराभवाचे पडसाद थेट महाराष्ट्राच्या राजकारणात उमटले. महाविकास आघाडीतील दोन मित्रपक्षांनीच एकमेकांकडे बोट दाखवलंय. काँग्रेस जागा वाटपात मोठा वाटा मागत असल्यामुळंच पराभव होतो, असा टोला अंबादास दानवेंनी काँग्रेसला लगावलाय. तर काँग्रेसनं बिहारच्या निवडणुकीकडे महाराष्ट्राच्या चष्म्यातून पाहू नका, असा सल्ला मित्रपक्षांना दिलाय.
जागा वाटपाचा घोळ शेवटच्या दिवसापर्यंत हा नसला पाहिजे. आता आम्ही नगरपालिकेचं काम करतो, कित्येक ठिकाणी काँग्रेसबरोबर बोलतो. आज आता चौदा तारीख आहे, पंधरा तारीख आहे, काँग्रेसवाले जिथं इच्छा नसताना ही जागा द्या, ती जागा लढा, ही आम्ही लढतो, ती आम्ही लढतो. कित्येक ठिकाणी आमच्याच कार्यकर्त्यांना फोन, आमच्या पंजावर लढा, असं सगळीकडे चालतं. मला असं वाटतं हे काही योग्य नाही आहे.
लोकसभेच्या वेळेस कुठल्याही प्रकारचा चेहरा किंवा कुठली घोषणा न होता आम्हाला महाविकास आघाडीला मोठं यश मिळतं आणि विधानसभेमध्ये यश मिळत नाही. या याचे जे संदर्भ आपण तपासून बघितले तर ते वेगवेगळे आढळून येतील. तुर्तास या संदर्भाच्या अनुषंगानं बिहारच्या निवडणुकीकडे महाराष्ट्राच्या महाविकास आघाडीच्या आणि तीन पक्षातल्या चष्मा लावून या निकालांकडे बघणं हे चुकीचं ठरेल.
दुसरीकडे राज्यातील महायुतीच्या विजयाप्रमाणेच बिहारचा निकाल लागला असल्यामुळं भाजपनं आनंद व्यक्त केलाय. एकीकडे काँग्रेसनं मनसेसोबतच्या युतीला स्पष्ट नकार दिलेला असतानाच आयती संधी साधून सत्ताधाऱ्यांनी थेट ठाकरे बंधूंना टार्गेट केलंय.
मला असं वाटतं की विरोधकांनी वोट चोरीचा जो फेक नरेटिव्ह पसरवला होता, त्या फेक नरेटिव्हचा सुपडा साफ या बिहारच्या जनतेने या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केलेला आहे. आणि त्यामुळे बिहारची निवडणूक हे फक्त ट्रेलर आहे आणि खरा पिक्चर हा मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या विरोधकांना बघायला मिळणार आहे.
लोकसभा आणि विधानसभा अशा दोन्ही निवडणुकीत जागा वाटपावरून महाविकास आघाडीत मतभेद असल्याचं अनेकदा उघड झालंय. आता बिहारच्या निकालाचे पडसाद स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर पडणार हे निश्चित. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांसह महापालिकेचं मैदान मारण्यासाठी विरोधक एकीचं बळ राखतात की स्वबळाचा नारा देऊन जनमताची चाचपणी करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam T V news.